दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. नवीन फौजदारी कायदे भारतीय न्यायव्यवस्थेमध्ये मोठे बदल घडवणार असल्याचे मत कडेगाव न्यायालयाच्या दिवाणी न्यायाधीश पी.आर. सबनीस मॅडम यांनी व्यक्त केले. कडेगाव तालुका वकील संघटना व कडेगाव तालुका विधी सेवा समिती यांच्या वतीने कडेगाव कोर्ट येथे कायदेविषयक शिबिर आयोजित केलं होतं. सदर कार्यक्रमात त्या बोलत होत्या. त्यापुढे म्हणाल्या की आपल्या देशात अस्तित्वात असणारे इंडियन पिनल कोड, भारतीय पुरावा कायदा, क्रिमिनल प्रक्रिया संहिता हे फौजदारी कायदे बदलून त्याऐवजी भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 व भारतीय नागरिक सुरक्षा कायदा 2023 हे नवीन कायदे अस्तित्वात आणलेले आहेत. त्याची अंमलबजावणी दिनांक 1 जुलै 2024 पासून होणार आहे. सदरच्या नवीन कायद्यामुळे आरोपीच्या शिक्षेमध्ये मोठे बदल केले असून आरोपीने सुधारण्याची संधीसुद्धा दिलेली आहे. तसेच सामाजिक जाणीवेतून या नवीन फौजदारी कायद्यांची निर्मिती केंद्र सरकारने केलेली आहे. यावेळी कडेगाव तालुका वकील संघटना अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद पाटील म्हणाले की जुने फौजदारी कायदे हे इंग्रजांनी बनवलेले असून त्यानुसारच अनेक वर्षे न्यायव्यवस्थेचं काम चाललं होतं. त्यामुळे आपल्याला काळानुसार कायदे बदलण्याची गरज होती. नवीन कायदे हे लवकरच लोकांना माहीत होतील. लोकांना कायद्याचे ज्ञान मिळावे म्हणून अशी कायदेविषयक शिबिरं आयोजित केली जातात. यावेळी ॲडव्होकेट अशोक पाटील, ॲडव्होकेट सुहास चव्हाण व तालुक्यातील पक्षकार तसेच कोर्ट कर्मचारी हजर होते. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Vita.